मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत माझ्या चॅनलमध्ये आमचा महाराष्ट्र. आज आपण आलेलो आहोत mumbai नाशिक हायवेवर आहोत, कसारा घाटात. तुम्ही पाहू शकता कसारा घाट माझ्या पाठीमागे, हा कसारा घाट आहे. कसारा घाट mumbai वरून तुम्ही येताना घाटाच्या मधोमध एक जुनं ऐतिहासिक ठिकाण आहे, एक वास्तू आहे जुनी ऐतिहासिक, ती आज आपण पाहणार आहोत. तर चला माझ्याबरोबर. हे पहा, घाटाला लागूनच डोंगरांच्या मधोमध एक जुनी ऐतिहासिक वास्तू आहे, या माझ्याबरोबर. हे पहा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. चला आता आपण तिथे जवळ जाऊया. ही पहा मित्रांनो, ही ती घुमटाकार विहीर, पुष्करणी बोललं जातं. ही अहिल्याबाई होळकरांनी बांधलेली आहे. ही 250 ते 300 वर्षापूर्वीची घुमटाकार विहीर आहे. ही आजही चालू आहे. इथले आजूबाजूचे ग्रामस्थ गावकरी इथे पाणी भरायला येतात. या आपण जवळून पाहूया. ही पहा मित्रांनो, ही ती घुमटाकार बारव आहे, विहीर आहे. पुण्यश्लोक ahilyadevi holkar यांनी बांधलेली, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी विहीर आहे. ही मागील बाजू आहे. हे घुमट याच्या एवढ्यासाठी बांधलेला असायचा की याच्यामध्ये कचरा जाऊ नये, वन्य प्राणी वगैरे पडू नये म्हणून. ही मागची बाजू आहे, पूर्ण दगडामध्ये बांधलेली. विहिरीमध्ये पाणी, ही आतमधून विहीर आहे. हिला पाणी खेचायसाठी दोन ठिकाणी जागा केलेली, ही एक आहे आणि इकडे एक आहे, ह्या साईडला एक आहे. तुमचं गाव किती लांब आहे इथून?
इडून एक तास आहे.
एक तास पाण्यासाठी एक तास लांब येता तुम्ही, बापरे.
नाही, डोंगरावर आहे. हा,
आणि मग उन्हाळ्यात असतं का पाणी हिला?
नाही, आटून जाते.
आटून जाते. मग त्यानंतर तुम्हाला पाणी
टँकर चालू होते.
टँकर चालू. मित्रांनो, हा समोर दिसतो हा कसारा घाट. याला पूर्वी थळघाट असं बोललं जायचं. तर ह्या घाटाने mumbai नाशिक ते नाशिक ते mumbai असा पूर्वी प्रवास केला जायचा. आजही प्रवास केला जातो. पूर्वी पायी प्रवास करायचे प्रवासी, आणि त्यांना इथे रस्त्यामध्ये पाणी पिण्यासाठी ही पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बारव बांधलेली घुमटाकार बारव आहे. भारतामध्ये अशा बारव खूप दुर्मिळ आहेत, त्यातली एक दुर्मिळ ही बारव आहे जी घुमटाकार आहे. पाहू शकता तुम्ही इथे आजूबाजूच्या गावातले आदिवासी भगिनी इथे पाण्यासाठी येतात. त्यांना एक तास हे आता पाणी घेऊन चाललेत. कमीत कमी त्यांना त्यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी एक तास लागेल, इतक्या लांबून ते येतात. परंतु ह्या ज्या बारवमुळे तरी त्यांना कमीत कमी पाणी भेटते. तर ही अशी बारव आहे जी कसारा घाटामध्ये, पूर्वीचा हा थळघाट बोलायचे याला, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला माझ्या व्हिडिओला लाईक करून कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद मित्रांनो.